नमस्कार, मी Phoolabai Waghmare. तर आम्ही आज माझ्या मुलीच्या लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस आहे, त्याच्यामुळं आम्ही आलोय रॉयल प्लॉम्पला. तर इथं सगळे म्हणजे माझे अं, मुलीचे सासरे, सासू, माझी बहीण आणि पूर्ण घरची फॅमिली आम्ही इथं आलेलो आहे. तर आता मस्त दोन दिवस एन्जॉय करायचा आहे आणि मस्तपैकी अं, लग्नाचा पंचवीसवा वाढदिवस साजरा करायचा आहे.
एन्जॉय. हां.
तर तुम्ही सगळ्यांनी माझ्या मुलीला, जावयाला शुभेच्छा द्या. दीर्घ आयुष्य लाभावं, चांगला सुखाचा संसार व्हावा, आनंदी आनंद सगळं मिळावा म्हणून तुम्ही शुभेच्छा द्या. आणि व्हिडिओ बघा, नक्की बघा व्हिडिओ. आता हे किती झाला?
हं.
तर आता माझी मुलगी जावाई मस्त मराठमोळा पोशाख करणार आहे आणि मग त्यांचं तयारी झाली की मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते. तर तुम्ही नक्की बघा आणि शुभेच्छा द्या.
नमस्कार मंडळी, आज राजा राणी आणि फॅमिली यामधील राणी आणि ओरिजिनल राजा यांचा लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस आहे. मग या ब्लॉगमध्ये त्यांचं अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन कसं होत आहे हे तुम्हाला पाहायला मिळेल आणि कमेंटमध्ये सगळ्यांनी त्यांना भरभरून आशीर्वाद द्या.
आता आम्ही केक कटिंग करायला घेतलेला आहे. तर केक कटिंगसाठी माझे आई बाबा आणि माझे सासू सासरे, म्हणजे माझी सख्खी आत्या पण आहे आणि सासू पण आहे मा- मा- आणि माझे मामा आहेत. तर आता आम्ही केक कटिंग करतो. तशी माझी पूर्ण फॅमिली आलेली आहे. तर माझी पूर्ण फॅमिली बघा, माझ्या गावाकडून भाऊ भाऊजे आलेत आणि अ, नणंद भाऊजे व्हिडिओमधले पण आहेत, माझी नणंद पण आलेली आहे, सगळेच आलेले आहेत. तर अ, मोठं आणि खूप छान असं सेलिब्रेशन आहे. तर व्हिडिओ तुम्ही बघा आणि आशीर्वाद भरभरून द्या. चला आपण केक कटिंग करूया.
बघा किती छान सेलिब्रेशन चालू आहे. सगळे नातेवाईक जमलेत, इतका आनंदाचा क्षण आहे, खूप भारी वाटतंय. आम्ही एक विला बुक केला आहे आज या स्पेशल दिवसासाठी. पंचवीसावी अॅनिव्हर्सरी म्हणजे सिल्वर जुबली आहे आज या दोघांच्या प्रेमाची.
चांगला आशीर्वाद, चांगला पाया पडा.
यशस्वी व्हा आणि चांगला संसार जोडी जोडीनं करा, भांडू नका.
बसा, व्हिडिओ चालू आहे.
काय नाही होत, ओरिजिनल आहे.
चला आता दोघांनी उखाणा घ्या,
उखाणा.
हा घ्या उखाणा.
नाही, मला नाही येत बाबा.
जवळ या.
आई,
नाकातल्या नथीला मोत्याचा साज, नाकातल्या नथीला मोत्याचा साज, राजेंद्र रोकडे यांचं नाव घेते. आज पंचवीसावा लग्नाचा वाढदिवस आहे आज.
चला तुम्ही घ्या.
अरे आमच्या दोघांच्या लग्नाला पंचवीस वर्ष झालं, त्याच्याबद्दल बायकोला वाढ लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भाजीत भाजी मेथीची, ते तरी घ्या.
नाही, मला नाही येत बाबा काही.
छाया माझ्या प्रीतीची.
भाजीत भाजी मेथीची, छाया माझ्या प्रीतीची.
मटणात मटण बकऱ्याचं.
मटणात मटण बकऱ्याचं.
पुढे जोरात.
नाही, माझ्या बायकोला आवडतं मटण.
ए ए ए
ए एक मिनिट, अजून घेते, अजून एक घेते.
हा.
जरीच्या पैठणीचा पदर घेते साधा, जरीच्या पैठणीचा पदर घेते साधा, हे माझे कृष्ण मी त्यांची राधा.
अर्णव त्याच्यावरती पाडू नको.
हा, आता आता टोकराई चालू करा माकडांनो.
ए
लपवू का? द्या, द्या. देऊ का? अच्छा, ओके. आता ओपन करून देतो. हा.
या माझ्या ननंदबाई आहेत, डोंबिवलीहून खास लग्नाच्या वाढदिवसासाठी आलेल्या आहेत.
अरे वा
आणि हे माझे दादा आहेत, म्हणजे ना चुलत भाऊ आहेत माझे, साटलोट आहेत तसं. तर यांना पण यांनी आमच्यासाठी गिफ्ट आणलेला आहे. अक्का खूप खूप धन्यवाद.
दाजी, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद तुम्हाला पण. हा, बाय. धन्यवाद दाजी, अक्का.
अमू ये.
घेतलं ना कोणात?
यांना अगोदर हे करू दे, पाव लावायला.
हा
हा, परत मग हे घालून फोटो काढूया.
गावावरून हा माझ्या मामाचा मुलगा आहे, म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीचा भाऊ, आणि ही त्याची मिसेस रिया आणि अधिरा आहे. ते खास सेलिब्रेशन करण्यासाठी गावावरून आलेले आहेत. ही माझी मावशी पुण्याहून आलेली आहे लग्नाच्या वाढदिवसासाठी, पुण्यालाच असते. मागं मी एक दोन व्हिडिओ टाकले होते तेव्हा मावशीला दाखवलं होतं तुम्हाला मी. मावशी इथे मध्ये.
अर्णव धर.
हे सर.
ते मी ठेवते.
ए, ते ते डिश घे ना.
हा माझा मोठा भाऊ, मोठाच म्हणते मी, माझ्यापेक्षा लहान आहे पण मी मोठाच भाऊ म्हणते, अमूदादाच म्हणते त्याला. आणि माहिती आहे तुम्हाला ना ननंद भाऊचे व्हिडिओ आणि माझ्याबरोबर राजाराणी फॅमिलीमध्ये माझी पार्टनर मस्त खूप छान गिफ्ट मला दिलेला आहे माझ्या भावानी आणि भाऊजेनी.
मग काय ही अशी अशी ते पण दे. हा,
हा,
ते एक एक दे प्रत्येकाला वाट.
हा जो आम्ही मराठमोळा पोशाख केलेला आहे हा माझ्या मोठ्या भावानी आम्हाला गिफ्ट केलेला आहे पंचवीसव्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त.
मेवण्यांचं अभिनंदन.
विराज, हे हे
हॅपी अॅनिव्हर्सरी. हां
ताई, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. दादा, तुम्हाला पण लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद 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 धन्यवाद
बंद कर. आता येणार आहे मराठी जोडी. हा आहे माझा लहान भाऊ गोकुळ, मराठी जोडी नंबर वन, आणि ही मानसी. खूप छान मस्त सगळ्यांनी सपोर्ट केलेला आहे. आणखीन हे सगळं सेलिब्रेशन करण्यासाठी लहान मुलांनी पण खूप मदत केलेली आहे. हे डेकोरेशन माझे भाची आर्या आणि माझा भाचा
श्रवण,
श्रवण, शुभम माझा मुलगा यांनी खूप छान सेलिब्रेशन केलेले आहे. आणि माझा मुलगा शुभम त्याने हा केक स्वतः न सांगताच त्याने हा केक घेऊन आलेला आहे, म्हणजे आमच्यासाठी हे गिफ्ट त्याने घेतलेलं आहे.
सरप्राईज गिफ्ट.
तुम्हा दोघे उभयांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद धन्यवाद.
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद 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 धन्यवाद
असंच तुमचं प्रेम भरत राहू दे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तिला घेते लगेच.
ही देवई आजी तुम्ही तर ओळखतच असाल, माझ्याबरोबर दोन तीन व्हिडिओ काढले होते. आणखीन हा आमचा इसाक भाई, हा तर हे आमचे फॅमिली मेंबरच आहेत.
हा भाई इसाक भाई
तर चौ तेरा चौदा वर्षापासून हे आमच्या घराशी जोडले गेलेले आहेत, तर आमचे फॅमिली मेंबरच आहेत आणि खूप छान स्वभाव आहे दोघांचा पण. इसाकबाईचा पण खूप छान स्वभाव आहे आणि आमच्या देवई आजीचा पण.
खांद्यावर टाक.
ही माझी एकुलती एक भाची, हिने आता दहावीची परीक्षा दिलेली आहे आणि सगळं डेकोरेशन करण्यामध्ये माझ्या आर्याने खूप छान मदत केलेली आहे आणि खूप गोड आहे.
धन्यवाद. ए बेटा का ही गंगूबाई.
जसा तुम्ही आमच्यावर प्रेम केलं आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद दिलात, तसंच माझ्या मुलांनाही आशीर्वाद तुमचा असाच राहू द्या. हा माझा मोठा मुलगा अभिषेक आणि हा माझा मधवा मुलगा शुभम आणि हा लहान मुलगा माझ्यापेक्षा पण आता हाईट झाली आहे. आता सग तुमचा आशीर्वाद असाच सदैव आमच्या पाठीशी राहू द्या आणि भरभरून शुभेच्छा द्या. आणखीन असाच सपोर्ट करत राहा पुढे वाटचालीसाठी. खूप खूप धन्यवाद.
हा.
हे बघा, हे माझे भाचे गोंडस आहेत सगळेच चांगले. हा माझ्यापेक्षा उंच, हा माझा भाचा मोठा श्रवण, हा अर्णव, हा विराज, हा सगळ्यात लहान आहे आणि हा तनुष. एवढे हे माझे भाचे आहेत. <laughs> ह्यांना पण आशीर्वाद द्या तुमचा अभ्यास करायला, आहे की नाही? हा. हे बघा, हा पोशाख जो आहे ह्यांनी आता घातलेला आहे. आता काय रेडीमेड आहे त्यामुळे त्यांनी घातला. ही आमच्या नणंदबाईंनी आणि माझ्या दादानी घेतलेली साडी आहे, ही मी नक्की घालणार आहे. पण ही साडी घातल्यानंतर मी व्हिडिओ नक्की बनवणार आहे. <laughs> धन्यवाद.